गोकुळाला ओ नंदाचा घराला मजली गोकुळाला.
जय हो. भगवान श्री कृष्ण परमात्मा आपल्या पवित्र अशा मंडपामध्ये प्रवेश करत आहेत. बोलिए कृष्ण कन्हैया लाल की.
जय हो.
सगळे भगवंताच्या स्वागताकरिता उठून उभं व्हा. भगवंत आपल्यामध्ये प्रवेश करत आहेत.
माया उपजली जेथे देवी मजी आणि येते मनसी ऐसे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ. आच्छादित रूप आच्छादित रूप नामामध्ये माझा बाप ओ नंदाच्या घराला मजले गोकुळाला ओ नंदाच्या घराला मजली गोकुळाला.
नंदाच्या घराला येताच इथे ब्रह्ममुहूर्ताला मा यशोदा जाग्या झाल्या. यशोदा मातेने पाहिलं, अख्ख नगरी तिथे जमा झाली आणि सर्वांनी आवाज केला, बोले नंद घर आनंद भयो.
जय कन्हैया लाल की.
अरे मेरी मैया मेरे भैया जरा जोर से बोलो ना, कन्हैया तो अपने यहाँ पधार चुके हैं. एक बार प्रेम से और जोर से कन्हैया तक सुनना चाहिए, सुनाना जाना चाहिए, इसलिए जोर से बोलो एक बार. बोले नंद घर आनंद भयो. मुझे ही आवाज नहीं आया आपका, तो कन्हैया को कहा गया होगा. एक बार फिर से जोर से प्रेम से ताकत लगाते. बरं मला एक सांगा, मगाशी जेवण केलं, जेवणात काही कसर होती का? सुभाष भाऊला विचारतो. जेवणात उपास होते, ठीक आहे, दोन तीनच लोकांचे उपास आहे, बाकी लोकांना मस्त पोटभर जेवण. अरे जेवण पोटभर झालं तर आवाज असा जोरदार यायला पाहिजे. संध्याकाळी पोळ्यांचा स्टॉक वाढून घ्यायचा थोडासा वाटल्यास, काही हरकत नाही. हा, आणि जिलेबी एक एक जास्त घेऊ आपण, पण जय मनाला मागं पुढे पाहू नये. बोले नंद घर आनंद भयो और नाचते हुए हाथी पालकी जय कन्हैया. और नंद और नंद घर नंद घर.